आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक चारशे सहावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अवघ्या पापे घडला एक उपासक शक्तीचा, उपासक शक्तीचा, त्यांचा विटाळ नका अंगा, पांडुरंगा माझिया, पांडुरंगा माझिया. काम क्रोध मद अंगी रंगला रंगी अवगुणी, रंगला रंगी अवगुणी, करिता पापन धरी शंका, मने तुका कोणीही, मने तुका कोणीही, त्यांचा विटाळ नका अंगा, पांडुरंगा माझिया, पांडुरंगा माझिया. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अवघ्या पापे घडला एक उपासक शक्तीचा. कारण या कलियुगामध्ये मनुष्य कसा वागल आणि त्याच्या जीवनामध्ये त्याला काय फळ मिळेल हे महाराजांनी साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी भाकीत करून ठेवलेलं आहे. महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये भूत भविष्य वर्तमान काळाचं ज्ञान आहे. म्हणून महाराजांना जसं सांगितलं तसंच या कलियुगामध्ये घडत आहे. म्हणून महाराज या अभंगामधून सांगतात, अवघ्या पापे घडला एक उपासक शक्तीचा. कारण या कलियुगाला सुरुवात होऊन फक्त साडेपाच हजार वर्ष झालेले आहेत. कलियुगाचं आयुष्य तीन लाख बत्तीस हजार आहे. अजून चार लाख कारण सव्वीस हजार पाचशे वर्ष कालखंड हा कलियुगाचा शिल्लक राहिलेला आहे. म्हणून म्हणलं की ह्या महाराजांनी जे वर्णन केलं चार लाख बत्तीस हजार वर्षामध्ये काय होणार आहे, मग साडेपाच हजार वर्षामध्ये अजून एवढा म्हणजे त्या कलीचा महिमा तुमच्या जीवनामध्ये नाही. म्हणजे महाराजांनी पहिल्या चरणामध्ये पहिल्या अभंगामध्ये कलियुगाच्या म्हटलं की ब्रह्मगोळ, दुसऱ्यामध्ये म्हटलं की ध्र धर्माचं वाटूळ. आता धर्माचं वाटूळ आणि ब्रह्मगोळ हे एकच आहे. कारण धर्मावर आपल्या जीवनामध्ये जे आपण बोलतो, तुमच्या जीवनामध्ये ऐकता, म्हणजे तुम्हाला ब्रह्म जाणण्याची जिज्ञासा आहे, ब्रह्म होण्याची जिज्ञासा नाही. म्हणजे ही जाणण्याची जिज्ञासा कुणाच्याच जीवनामध्ये पूर्ण होत नाही. तुम्ही चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण मुखोद्गत केले किंवा एखादा महात्मा मुखोद्गत करून तुम्हाला सांगत असेल तर ही जिज्ञासा पूर्ण होते का? कधीच होणार नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ही जाणण्याची जिज्ञासा सोडून द्या. ब्रह्म होण्याची जिज्ञासा ज्या महात्म्याला त्याच्या जीवनामध्ये आहे तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये तो ब्रह्म जाणण्याच्या मागं लागतच नाही.
ब्रह्म होण्याच्या मागं लागत असतो. ह्याच्यावर मी सत्य उदाहरण देतो. माझे चुलते शंकर महाराज साळुंके, आज त्यांना कारण सात आठ वर्ष झालं वैकुंठ गमन होऊन त्यांच्या जीवनामध्ये, कारण ती त्यांनी संसारही केला आणि नंतर त्यांनी जे गेले, कुठे गेले, त्यांच्या सत्तर पंच्याऐंशी वर्षे त्यांच्या जीवनामध्ये जगले, पण जे बाहेर गेले ते आलेच नाहीत गावावर. मग गावावर त्यांनी कधी आले, कारण आम्ही लहान असताना ते आमच्या लहानपणीच ते गेलेले. आम्ही शहाणं झाल्यावर मी एक म्हणजे वीस पंचवीस वर्षाचा असताना ते आले. आमच्या वडिलांनी त्यांचं दुखणं केलं, कारण त्यांनी व्रत केलं होतं की बारा वर्षे एकाच पायावर उभा राहायचं. आणि ते फिरत असताना फक्त ते कुठं त्यांनी भीक मागितली नाही, जे हातावर देईल तेवढंच खायचं, कुणाला माहितचं नाही, कुठंही झोपायचं. पायाचं त्यांच्या पायामध्ये चप्पलसुद्धा नव्हतं, त्यांची कातडी अशी जाड झाली होती. ज्यावेळेस ती त्यांनी नंतर त्यांचं साठ पासष्ट वय झाल्यावर ते गावावर आले, त्यांनी मंदिर बांधलं, त्यांचे अनेक चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये केले. त्यांची संगती माझ्या जीवनामध्ये लागलेली आहे. आणि म्हटलं की त्यांनी चाळीस वर्षे दिवस अन्न खाल्लं नाही त्या महात्म्यानं, कारण चाळीस वर्षे दिवस ते झोपले नाही, जमिनीवर पाठ टाकली नाही, बसल्या ठिकाणीच त्यांच्या जीवनामध्ये झोपले, कारण समाधी अवस्था त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होती. कारण मरण्याच्या आधी तर दोन वर्ष दिवस त्यांनी पाणीसुद्धा पिलं नाही. असे महात्मे माझे चुलते, त्यांची संगत, कारण त्यांनी मला म्हणत होते तू संसार सोडून दे, मी म्हटलं सोडून जमत नाही संसार, कारण त्यांनी म्हणून त्यांचे त्यांनी मला थोडं समाधीचं ज्ञान माझ्या जीवनामध्ये दिलं. आज माझ्यापेक्षा मग आमचे मेहुणे तात्याराव पाटील यांना त्यांचं भरपूर जे आपल्याला ब्रह्म होण्याची जिज्ञासा आपल्या जीवनामध्ये राहावी लागते, आणि अशा महात्म्याच्या संगतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही राहाल त्यावेळेस तुम्हाला ते ब्रह्म होण्याची विद्या किंवा ते ज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होतं. तुम्ही कुणाच्याही मागं लागता. उभ्या बाजारात गता हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तेथे कैसा पांडुरंग. कारण जे बाजारामध्ये मिळणारी वस्तू तिचं मोल किती असणार आहे, कारण जी वस्तू बाजारामध्ये मिळतच नाही, ब्रह्मज्ञान किंवा ब्रह्म कारण जाणण्याची जी जिज्ञासा आहे, ब्रह्म प्राप्त केलेला मनुष्य त्याला कसला मोह नाही, त्याच्या जीवनामध्ये लोभ नाही, तो मनुष्य बाजारामध्ये कशाला फिरणार आहे आमच्याच. कारण ते एक वेळेस माझ्या घरी लातूरला आणलं होतं, कारण त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं, लहान लेकरासारखं तेज होतं.
आणि बाबळगावचा एक मोठा गुत्तेदार त्यांना पाहून त्यांना म्हणला, बाबाजी त्यांच्या पाया पडला आणि काय सेवा करू? मी मला ते पाणी पित नाही तर तू काय सेवा करणार? मला किती दिवस झालं? मी मला दोन वर्ष झालं पाणी पित नाही, चाळीस वर्ष झालं अन्न नाही म्हणलं. त्यांनी खारी किंवा थोडं बहुत काहीतरी खा फराळ थोडं केलं तर खारकीवरच लय दिवस तर राहिले, किंवा चिवडा असं थोडं किंवा फळ असं खाल्लं त्यांच्या जीवनामध्ये. त्याला आज नवल वाटलं. मग म्हणला काय देऊ? मग मी म्हणलं त्यांचं ते स्वतःच्या जागेमध्ये त्यानं मंदिर बांधले त्यांची महादेवाचं, विठ्ठलाचं. तुला यायचं असं तू प्रत्यक्ष बघ, आमचा काही व्यवसाय नाही, तू ये. पण नुसतं बोलतात लोक, ते आले नाहीत, त्यांना देणगी दिली नाही. कारण म्हटलं की ते महात्मे त्यांनी एक महिना आधी देह ठेवायचा सांगितला आणि देह ठेवला. ज्या दिवशी देह ठेवायचा त्या दिवशीच त्यांनी सांगून देह ठेवला. अशी योग्यता आपल्या त्या महात्म्याच्या अंगी असते. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कुणाचा ऐकता? येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हरिकथा. अरे हरिकथा तुम्हाला ऐकायची आहे, निर्मळ ऐकायची आहे. तो आत्मबोधावर आरूढ झालेल्या महात्म्याची हरिकथा अवका ऐकावं लागेल. म्हणून अवघे पापे घडला एक उपासक शक्तीचा. अजून तो कालखंड येण्याचा लई काळ आहे उपासक शक्तीचा. कारण महाराज सांगतात की संपूर्ण जगातील लोक वाईट मार्गानं वागतील, त्यांच्या जीवनामध्ये नैतिक मूल्याचा पूर्ण ऱ्हास होईल. तो तो काळ यायचा आहे. अजून थोडं नैतिक मूल्य तुमचं ढळलेलं आहे. पन्नास टक्के लोकाला त्यांच्या जीवनामध्ये अजून भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे. अजून लोकाला देवाबद्दल आवड आहे, देवाबद्दल संताबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम आहे. मात्र संत त्यांच्या जीवनामध्ये मिळत नाहीत, संत हे कळत नाहीत, संत हे बाजारामध्ये नसतात. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, त्यांचा विटाळ नकांगा पांडुरंगा माझिया. कारण आपल्या जीवनामध्ये विवेक मेला की आपल्याला काहीच कळत नाही. म्हणून महाराज म्हणतात असे जे वाईट वागणारे लोक आहेत आहेत या कलियुगामध्ये पन्नास टक्के लोकांची नीतिमत्ता बिघडलेली आहे. मग त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये. त्यांच्या संगतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये गेलात नक्की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मग कितीही तुम्ही नीतिवान धर्मवान असलात, हे शास्त्र सांगतं. कारण त्यांची संगत जर केली, खळाची संगती उपयोगा उपयोगाशी नये, आपण अपाय त्याचे संगे. एकनाथ महाराज हरिपाठामध्ये सांगतात म्हणून महाराज म्हणतात त्यांचा विटाळ सुद्धा नको, त्यांची संगत तर माझ्या जीवनामध्ये हे पांडुरंगा मला घडू देऊ नको. महाराजाच्याही जीवनामध्ये, कारण महाराजाचा जन्मच कलियुगामध्ये झालेला आहे. कलियुगाला साडेपाच हजार वर्ष झालं. महाराजांनी अनेक दुःख त्यांच्या जीवनामध्ये भोगलं. कारण तुम्ही इमानदारीनं जगायचंय, तुम्हाला धर्मशास्त्रानं जगायचं, या जगामध्ये जगू देणार नाही कोणी. तुम्हाला दुःख सहन करावंच लागणार आहे, ही पीडा सहन करावीच लागणार आहे. कारण ही कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये नीतिमत्ता राहणार नाही, नीतिमत्तेचा ऱ्हास होऊ लागलेला आहे. आपण आपल्या जीवनामध्ये ठरवायचं की कुणाची संगत करावी, कुणाच्या संगतीमध्ये राहावं. कमीत कमी संत नाही कळाले तरी दासाचा दास, जे दास असतात संताचे, त्यांचा तरी दास्यत्व आपल्या जीवनामध्ये पत्करावं, त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये करावी. मात्र खळाची संगत किंवा दुर्जनाची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काम क्रोध मदांगी रंगला रंगी अवगुणी. आता ज्याचे सहा षडविकार आहेत, काम क्रोध मद मत्सर दहम अहंकार आहेत, मग तो त्याच्या जीवनामध्ये रंगला रंगी अवगुणी, तो सर्व रंगाने तो रंगून गेलेला आहे. कारण त्याच्या जीवनामध्ये विवेक मेलेला आहे. मग तो आधर्मानच वागणार आहे आणि आधर्माना वागणारा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याची संगत आपल्या जीवनामध्ये झाली तर आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावेच लागतात. म्हणून आपण ठरवायचं संगत कुणाची करायची. कारण एखादा मनुष्य आपल्याला फुकट देत असेल, याच्यावर मी छोटंसं उदाहरण देतो. दुर्योधनाला माहीत होतं, कारण पांडवाला सहकार्य करण्यासाठी पांडवाचे मामा शल्य हे येत असताना दुर्योधनानं वाटणे व्यवस्था केली. त्यांना बाई लागत होती, दारू लागत होती, एवढा सुंदर इंतजाम केला. आणि शेवटी मग शेवटच्या मुक्कामाला दुर्योधनाला कोण सेवा केली, त्याला मी काय म्हणेल ती द्यायला तयार आहे. त्यावेळेस दुर्योधन शकुनी मामा गेले. आता काय करतो, का अन्न त्यांचं खाल्लेलं आहे, अन्न खाल्ल्यामुळं त्यांना पांडवाला साथ देण्याऐवजी दुर्योधनाला साथ द्यावी लागली, मरण पत्करावं लागलं. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे रंगला रंगी अवगुणी, अशा अवगुणी माणसाला जर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही साथ देत असताल, त्यांचं अन्न खात असताल, तर तुमच्या जीवनामध्ये ते अन्नाचे परिणाम हे भोगावेच लागतात. तुम्ही मग सत्वगुणी होणार नाही, तुम्ही कारण तुमच्या जीवनामध्ये तमोगुणीच तुम्ही होणार. आणि मग तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये रंगला रंगी अवगुणी, तुम्हीही अवगुणी तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करिता पाप न धरी शंका मने तुका कोणीही. आज बरेच लोक या कलियुगामध्ये आहेत, कारण त्यांना पाप करताना त्यांच्या मनामध्ये शंका येत नाही आणि त्यांना लाज वाटत नाही. त्याने कारण बिनधास्त पाप करायलेले आहे, धर्माच्या नावानं पाप चालू आहे. कारण प्रत्येक ठिकाणी तुमच्या जीवनामध्ये हे कलीचं युग चालू झालेलं आहे. म्हणून म्हणलं की माणसाचे थोडे नीतिमूल्य त्याच्या जीवनामध्ये घसरलेले आहेत. म्हणून परमार्थामध्ये नीतिमत्ता किंवा त्याच्या जीवनामध्ये बिनधास्त पाप करायलेला आहे मनुष्य. परमार्थामध्ये, व्यवहारामध्ये, राजकारणामध्ये तर काय ते बोलायचंच नाही. म्हणून आपला विवेक आपल्या जागा असला पाहिजे. आणि म्हणून असे जे पापी लोक आहेत त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये आणि त्यांची संगत आपल्या जीवनामध्ये जर केली तर त्याचे परिणाम भोगावे लागतात. ह्याच्यावर मी उदाहरण देतो. आता सध्याचं जे सरकार मोदी सरकार आहे ते अकरा वर्ष झालं, मी सुद्धा प्रामाणिकपणे मोदी साहेबाला मतदान दिलं. कारण का, मला वाटलं संन्यासी माणूस आहे, लेकरू नाही, बाळ नाही, हा देशाचं काहीतरी कल्याण करील. पण हा कारण म्हणतात ना, उस डोंगा परी रसनबे ढोंगा काय भुरलासी वरल्या रंगा, यांच्या वरल्या रंगाला भलून मी माझ्या जीवनामध्ये मतदान केलं. आज अकरा वर्ष म्हणजे देशाची परिस्थिती एवढी वाईट आहे. कारण मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये मी आकडेवारीवर बोलतो, एक्क्याऐंशी लाख परदेशी कर्ज होतं, आज दोनशे कोटीच्या पुढे गेलेलं आहे. आपल्या प्रत्येक मनुष्याच्या डोक्यावर दीड लाख कर्ज आहे. बरं, ह्या त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अकरा वर्षामध्ये जे बोललं ते एकही शब्द त्यांच्या जीवनामध्ये त्याचं पालन केलं नाही. स्वतः त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये पंच्याहत्तरचा वर्ष वर्षाचा नियम बनविला आणि पंच्याहत्तर वर्ष वय झाल्यानंतर, कारण ते कारण मंडळ आयोग केलं, त्या मंडळ आयोगामध्ये जायचं म्हणजे सल्लागार मंडळ आयोगामध्ये स्वतःच पंच्याहत्तर झाले तरी त्यांच्या जीवनामध्ये ते झालं नाही. काळं धन चौदामध्ये म्हणले आणि तुमच्या खात्यावर जमा करीन, आता म्हणले काळं धन असू गोरं धन असू मला काही मतलब नाही, तुम्ही कष्ट केले पाहिजे. म्हणजे काय स्वतःच्या म्हणजे जे बोलतात त्याप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये वागत नाही. त्याच्यापेक्षा मला आज त्यांची ह्यांनी जी बिहारमध्ये कारण आता एस आर आय केलं, कारण ही एस आर आय करण्याची गरजच नाही, आपल्या घटनेमध्ये सांगितलेलं आहे. मी माझ्या मनानं बोलत नाही, कारण ते मग काहीतरी मला तेवढं म्हणजे कारण हायकोर्टाचे वकील साहेब आज यूट्यूबला अनेक ते सांगतात, कारण मुस्लिम समाजाचे आहेत, कारण ते आंबेडकरवादी आहेत. ते खरंच आपल्या देशाची जी घटना आहे, जर आपल्याला मतदानाचाच अधिकार राहिला नाही तर आपल्या जीवनामध्ये काय होईल? कारण हे एस आर आय करून त्यांनी त्यांची निवडणूक आयोग चोरी करतो हे उघड झालेलं आहे. कारण ते रिपोर्ट एवढे, कारण सुप्रीम कोर्ट त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ताब्यामध्ये घेण्याचा सर्व त्यांच्या आज E D C B I सर्व शासनाचं तर सगळे त्यांच्या ताब्यामध्ये आहे. रिपेर रिपोर्टर कलेक्टरचा रिपोर्टर आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे चौदा लाख पस्तीस हजार लोक त्यांचं दोन ठिकाणी नाव आहे. त्यांचं थोडं बहुत नावामध्ये आडनावामध्ये बापाच्या नावामध्ये फरक करून असं कुठं होतं का यादीमध्ये? फायनल यादी जाहीर केली बिहारची, एक कोटी बत्तीस लाख चुकीचे पत्ते किंवा तो पत्ताच खरा नाही त्या माणसाच्या नावामध्ये त्याच्या आडनावामध्ये थोडी मिस्टेक करून एक कोटी बत्तीस लाख फर्जी वोट. आता हे काय एक अजून ते त्या बिहारमधलं बरचट्टी एक, एक इलाका आहे आणि तिथला घर नंबर सहामध्ये आठशे सत्याहत्तर माणसं राहतात. आता काल्पनिक पत्ता, आता काल्पनिक पत्ता तुम्ही कधी आजपर्यंत ऐकलं का? आठशे पंचावन्न वोटर तिथं नोंद केलेली आहे टी एन शेषननं. कारण या देशाचं खरं जे चुनाव आयोग झाले त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे काम केलं. हे देशाला देशद्रोहीचं काम करतात, त्याला साथ देणारे म्हणजे हे मोदी सरकार आहे. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये, कारण माझा विषय नाही तो बोलण्याचा, पण आप आपल्या जीवनामध्ये जर मतदानाचा अधिकारच आपल्याला राहिला नाही संविधानानं दिलेला, आणि या जगामध्ये काय तुमच्या जीवनामध्ये तुमचा अजून जर ते, कारण आंबेडकर वादी जर तुमच्या जीवनामध्ये गेलं नाही, आंबेडकरनं घटना लिहिली, आज आपल्या देशाचे गवई साहेब माननीय या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश आहेत आणि त्यांना त्यांच्याच वकील कारण बूट घेऊन जातो, ही देशाचा अपमान आहे, ही आपल्या घटनेचा अपमान आहे, प्रत्येक व्यक्तीचा अपमान आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये किती हिंसा आहे. कारण जे म्हणजे म गरीब लोक आहेत किंवा स्पष्ट बोलायचं म्हणलं तर म्हणजे जे आंबेडकराबद्दल म्हणजे किती तुमच्या जीवनामध्ये द्वेष आहे, हे जे आधीच त्या लोकावर एवढा अत्याचार झालेला आहे. कारण ज्याला आपण म्हणतो महांग महा, त्यांच्या जीवनामध्ये भयानक अत्याचार त्या लोकावर झालेला आहे आणि आजही तुमच्यामध्ये तो द्वेष असेल, तुमची ही मनोविकृती किंवा मनोवादी ही जे लोक आहेत त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कारण हुकुमशाही आणायची आहे. हुकुमशाही येणार नाही या देशामध्ये. नक्की क्रांती होईल. प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये नक्की आपल्या हक्कासाठी तो रस्त्यावर येईल. जसं बाहेरल्या देशामध्ये झालं, ती परिस्थिती होण्याचे संकेत आपल्या देशामध्ये देत असताना सुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधान, आपले गृहमंत्री जागे होत नाहीत. आणि नि आपला जो सुप्रीम कोर्टानं सुद्धा स्पष्ट निर्णय घ्यायला पाहिजे, कारण त्यांना पूर्ण अधिकार आहेत. म्हणून कोट्यावधी लोक भ्रष्टाचार करतात, त्यांच्यावर केस नाही, काही नाही. चुकीचे cases E D C B I करतात. पाच हजार दोनशे केसेस नोंदविल्या, त्यांच्या जीवनात एक टक्कासुद्धा ते खऱ्या नाहीत. एका शेतकऱ्यावर केस केली, त्याच्या खात्यावर चारशे रुपये होते, फक्त तो काय बोलला असेल त्याच्या जीवनामध्ये. म्हणजे या लोकशाहीमध्ये बोलायचंच नाही का? जर तुमचं बोलायचाच हक्क जर या लोकशाहीमध्ये काढून घेतला, काय शिल्लक राहणार आहे? म्हणून हे कशामुळं होईल, मला सांगण्याचा उद्देश हे पापामुळं होईल. हे पाप कलियुगाचं परिणाम आहेत आणि या कलियुगाचे परिणाम सुरुवात झालेले आहेत. अजून काळ म्हटलं की चार लाख बत्तीस हजार वर्षे आहे. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आज हे तुम्हाला तुमचा हक्क मिळवायचा असेल, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे जीवन जगायचं असेल, संघर्ष करावा लागेल. आणि हे जे अधर्माने लोक वागणार आहेत त्यांना विरोध करावा लागेल. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.